असं जर आपण उठसूट म्हणायला लागलो की नाही पवन ऊर्जा ही अगदी प्रदूषण मुक्त आहे वगैरे, हे काही खरं नाही आहे. आणि शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या काही आपोआप ते सगळं करत नाही. आणि याच्यात काय होतंय की याच्यात हितसंबंध मोठे आहेत. प्रत्यक्ष वीज किती देतात त्या वीज जाळ्याला, ग्रीडला, त्याचं काही मोजमाप नीट होत नाही. त्याचं मोठं बनवाबनवी आहे त्यात फार मोठी. आणि वीज बोर्डाला आम्ही इतकी वीज दिली असं म्हटलं जातं आणि ते सगळं धादांत खोटं असतं. लागेबांधे आहेत राज्यकर्त्यांचे, ते सगळे नीट तपासूनच कोणताही प्रकल्प केला पाहिजे.
आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे आज आपल्यासोबत आहेत, अर्थतज्ञ, पर्यावरणासाठी सदैव कार्य करणारे आणि आताही चिरतरुण असलेले आदरणीय सर हेमंत देसरडा सर, म्हणजे एच एम देसरडा, जे की सर्व देशाला माहिती आहे, असे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने आत्ताचं अर्थकारण असेल किंवा पर्यावरणाचे काय समस्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
सध्या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात विंडमिल असेल, सोलार पॅनल येत आहेत. ठीक आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणून आपण त्याचा विकास करायला हरकत नाही, परंतु याकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, एकतर वीज ऊर्जा ही गरज आहे हे हे सरळ आहे, पण ती किती आणि कोणत्या स्वरूपात, म्हणजे आपल्याला बटनवर वीज पाहिजे कर की आपण निसर्गामध्ये जी सर्व प्रकारची ऊर्जा स्रोत आहेत, ऊर्जा साधन आहेत, मानव स्वतः एक ऊर्जा स्रोत स्वतः आहे, पशु धन आहे ते ऊर्जा स्रोत आहे, आपण गोबर गॅस केला त्याच्यातून आपल्याला ऊर्जा मिळते. आणि अर्थात ही ही जी आत्ता जी ऊर्जा स्रोत मुख्य आहेत, कोळसा, तेल, वायू याच्यावर आधारित, पण ते अतिप्रदूषण करणारे आणि पर्यावरणाला हानिकारक, आणि आता तर हवामान बदलाच्या संदर्भात तो मोठा प्रश्न झाला आहे आणि जोपर्यंत त्याला आळा घातला जाणार नाही तोपर्यंत आता हवामान अरिष्ट अधिक गंभीर होणार आहे. पण कोणती ऊर्जा आणि किती प्रमाणात कशा स्वरूपात ती आपण निर्माण केली पाहिजे याचं तारतम्य बाळगलं पाहिजे. आता हे खरं आहे की सौर ऊर्जा किंवा पवन ऊर्जा, सो सोलर किंवा विंड हे पुन्हा पुनर्निर्मितीक्षम आहे, पुन्हा पुनर्निर्माण होऊ शकतं आणि त्याच्यातून उत्सर्जन होत नाही. त्यामुळे तो जो ऊर्जो ऊर्जेचा स्रोत आहे तो कमी हानिकारक आहे. पण आपण त्याच्यासाठी जी हे वापरतो, आपण सौर पॅनल वापरतो, म्हणजे ते सगळं साधन जे वापरतो किंवा विंडमिलच्या तात्या आणि ते सर्व जे वापरतो ते देखील कुठेतरी निर्माण करावं लागतं आणि त्यालाही ऊर्जा ती जी आहे ती आपली कोळसा, वीज, तेलातून येणारी लागते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता हे जे सांगितलं जातं की आपण आपल्या देशामध्ये सध्या चार लाख मेगावॉट इतकी वीज निर्माण होते, त्यापैकी जी स्थापित क्षमता आहे म्हणजे जी कमिशन कॅपॅसिटी आहे ती कोळ कोळशा कोळसा आणि तेल यावर निम्मी आहे. एक लाख जी आहे ती सौर ऊर्जा आहे, पन्नास हजार मेगावॉट आणि पन्नास हजार पवन ऊर्जा आहे. पण प पव सौर म्हणजे सूर्य काही तीनशे पासष्ट दिवस नसतो आणि दिवस रात्र नसतो. पवन ऊर्जेच्या बाबत सुद्धा हवा काही कायम बारा महिने आणि दिवस रात्र नसते. म्हणून जेवढी क्ष स्थापित क्षमता आहे, एकूण क्षमतेच्या चाळीस टक्के आहे, अडतीस टक्के आहे, पण प्रत्यक्ष निर्मिती जी त्याच्यातून होते, कारण त्याला रात रात्री वीज वापरायची आहे तर स्टोरेज करावं लागतं, ते बॅटरीनी होतं किंवा पंप स्टोरेज होतं. तर हे तांत्रिक जरी प्रश्न वाटत असले तरी हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. आणि असं जर आपण उठसूट म्हणायला लागलो की नाही पवन ऊर्जा ही अगदी प्रदूषण मुक्त आहे वगैरे, हे काही खरं नाही आहे. निर्मिती करताना आणि स्थापित क्षमता याच्यात अंतर असल्यामुळे तिच्या साठवणीसाठी जी साधनं लागतात ती उत्सर्जन करणाऱ्या साधन साधनातूनच येतात. आणि एक या सगळ्या गोष्टीचा नीट अभ्यास केला पाहिजे, कुठे किती करतात, त्याचा हवामानावर परिणाम काय होतो, पर्जन्यमानावर काय परिणाम होतो, हे सगळं लोकांना सम नीट समजून सांगून ह्या हे प्रकल्प केले पाहिजे. आणि केवळ पुरवठा वाढवणं हे विजेच्या प्रश्नाला उत्तर नाहीये. आपण जेवढी मागणी आहे, समजा भारतामध्ये आपण सूर्यप्रकाश खूप आहे, पण दिवसा लवकर जर आपला आपलं सगळे व्यवहार, आपलं उत्पादन, आपलं आर्थिक व्यवहार जर सुरू केले दोन तास आधी सकाळी आणि दोन तास आधी झोपलो तर फार कमी ऊर्जा आपल्याला लागणार आहे. म्हणून फक्त पुरवठ्याचा भडीमार न करता मागणी सुद्धा मर्यादित केली पाहिजे. आणि शेवटी कोणतीच गोष्ट अशी नाही की ज्याच्यामुळे पर्यावरणावर हानी विपरीत परिणाम होणार नाही असं नाही आहे. हे एवढे सौर पॅनल आपण निर्माण करू, त्याचाही कचरा निर्माण होणार आहे. त्याच्यानंतर पवन ऊर्जेसाठी सुद्धा जी साधनं वापरू त्याचाही होणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या काही आपोआप ते सगळं करत नाही. आणि याच्यात काय होतंय की याच्यात हितसंबंध मोठे आहेत. प्रत्यक्ष वीज किती देतात त्या वीज जाळ्याला, ग्रीडला, त्याचं काही मोजमाप नीट होत नाही. त्याचं मोठं बनवाबनवी आहे त्यात फार मोठी. आणि वीज बोर्डाला आम्ही इतकी वीज दिली असं म्हटलं जातं आणि ते सगळं धादांत खोटं असतं. त्यामुळे केवळ ही पुनर्निर्मितीक्षम होणारी सौर ऊर्जा आहे आणि पवन ऊर्जा आहे एवढं एकच ढोबळ मानणं काही बरोबर नाही. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि याच्यात आता आपल्याला दिसतंय, आता हे ज्या वार्ता येत आहेत, आधी धुळ्याला जात झालं, मग महाराष्ट्रात इतर इतरत्र झालं, आत्ता बीडच्या ज्या बाबी आपण वाचतो त्याच्यामध्ये हे मोठे हितसंबंध आहे याच्यामध्ये. आणि याच्यात ही जी कंत्राट आहे आणि त्या कंत्राटदाराचे आणि राज्यकर्त्यांचे, धोरणकर्त्यांचे जे लागेबांधे आहेत त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण जे आहे, लोकांना प्रत्यक्ष विजेची किती गरज आहे, वीज कुठे निर्माण केल्याने ती एकतर परवडेल आणि दुसरी पर्यावरणीय दृष्ट्या ती योग्य पद्धतीने पुरवली जाईल, याचा सगळ्याचा एकं एकंदर वीज विचार केल्याशिवाय फक्त सौर आहे किंवा पवन आहे एवढं म्हणणं पुरेसं नाही. आणि आज खरं म्हणजे खूप वाढवृद्धी करणं, भरमसाठ वीज निर्मिती करणं, आता आपण एकीकडे पृथ्वीला गरम करायचं आणि मग एसी एसी लावून स्वस्त घरं, आपले घरं ही शीत करायची किंवा थंड करायची, हे सगळं उलट आहे. आणि हवामान बदलामुळे तापमान वाढ जी होते त्याच्यामुळे आज आपल्या देशामध्ये मेक्सिको देश जेवढी सगळी वीज वापरतो, म्हणजे महाराष्ट्र एवढा तो लोकसंख्या आणि आकाराने तो मोठा आहे, तेवढी वीज फक्त आपल्याला एसी साठी वापरतो. तर ही वी हे म्हणणं की या प्रकारची वीज ही फक्त अगदी स्वच्छ आहे आणि स्वस्त आहे आणि चांगली आहे आणि कशी कुठे निर्माण करता येईल हे म्हणणं काही बरोबर नाही. याचं तारतम्य बाळगून ही निर्माण केली पाहिजे. आणि यातले जे राजकीय भ्रष्टाचाराचे जे सगळे मुद्दे आहेत आणि कंत्राटदार आणि त्यांचे जे सगळे लागे लागेबांधे आहेत राज्यकर्त्यांचे, ते सगळे नीट तपासूनच कोणताही प्रकल्प केला पाहिजे.
आणि लोकांना विश्वासात घेऊन ते केलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. जेव्हा तुम्ही आमच्या ज-, त्यांच्या जमिनी आपण या सगळ्या कारणासाठी कुठल्याही प्रकल्पासाठी हो, विजेचा असो, रस्त्याचा असो, त्या घेताना कोणा त्याचा किती फायदा त्यांना होणार आहे आणि किती हानी होणार आहे, लाभ आणि हानीचं गणित त्यांना नीट समजून सांगितलं पाहिजे. आणि केवळ सरकार करू शकतं म्हणून कशाही कायद्याच्या बळावर किंवा कायद्याचा दुरुपयोग करून जमिनी अधिग्रहण करणं आणि मग त्याच्यामध्ये ही सर्व गुन्हेगारी व्यवस्था फोफावण फोफावणं आणि त्याचा हा भस्म हा जो मोठा राक्षस उभा राहिलेला आहे ते खरोखरच फार काळजीचं आहे. म्हणजे वीज एकीकडे राहिली पण हा राजकीय भ्रष्टाचाराचा संबंध प्रकार जो आहे तो पुढे जो आलेला आहे तो खरोखरीच फार चिंताजनक आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन आणखीन एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की वाढ वृद्धी म्हणजे विकास नाही. कोणत्याही गोष्टीला खूप पुरवठा वाढवण्याची गरज नाही, मागणी व्यवस्थापन नीट केलं पाहिजे. आणि जे आपण नैसर्गिकरित्या जेवढी ऊर्जा आपल्याला वापरता येतील, म्हणजे प्रत्यक्ष सूर्यापासून त्याची वीज करायची मग ती वापरायची नाही आपण, तशी आपली पिकं तयार होतात. निसर्गामध्ये हे प्रकाश संश्लेषण, फोटोसिंथेसिस जे म्हणतो ते होतं. आणि त्यांनी सगळे हे पृथ्वीवर हे सगळं जे जे जीवनचक्र आहे, जलचक्र आहे, या सगळ्यांचं एकंदर भान राखून हे केलं पाहिजे. आणि कोणत्याही प्रकल्पाला फक्त तर हा प्रकल्प त्यापेक्षा बरा असं म्हणणं काही बरोबर
आता सध्या अपारंपरिक ऊर्जा मंत्री जे आहेत त्यांनी योग्य धोरण असं राबवलेलं दिसतं का तुम्हाला? म्हणजे की कारण की आता हे सोलर पॅनलचं जे चालू आहे,
नाही. खरं म्हणजे एक विषय आता मंत्री कोण सध्या आणि हे एवढे सगळे बदलत असतं आणि अनेक मागची आजी माजी सरकार मधले वेगवेगळे पक्ष आणि सरकार हे करत राहिलेली आहे. प्रश्न याच्यातला असा आहे की राज्याला किती ऊर्जा लागते आणि ती कुठे कशी निर्माण केली तर ती क एक तर लोकांना परवडेल अशी असेल आणि दुसरी पर्यावरणीय दृष्ट्या ती सुरक्षित अशी असली पाहिजे. जर गाव पातळीवर तुम्हाला ही ही ग्रीडची वीज करण्यापेक्षा तुम्ही जर साधे सोलर लावून आपल्या प्रत्यक्ष वापराचं केलं किंवा बायोगॅस केला तर ते कितीतरी पटीनं चांगलं आहे. तुम्हाला शेतीला चांगलं खतही मिळेल आणि ऊर्जा मिळेल. आपल्याकडे एवढी मोठी लोकसंख्या आहे मानवी आणि पशुधन एवढं मोठं आहे, तर आपल्याला हे कितीतरी वीज निर्मिती बायोगॅस मार्फत करता येते ते, पण त्या ते न करता एवढे अवाढव्य हजारो कोटी रुपयाचे प्रकल्प आणणं म्हणजे भ्रष्टाचार हे त्यातलं मोठं कारण आहे, हे असं आपल्याला म्हणता येतं.
सध्या आपण बघतो आहे की धाराशिव असेल, बीड असेल, इथं मोठ्या प्रमाणात पवन ऊर्जा असेल किंवा सोलार पॅनल खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत, पण याचा खरोखर पर्यावरणीय दृष्टीने उपयोग होतोय का? जसं की आता सोलार पॅनल जर बसवलं तर त्याच्या खाली गांडूळ वाढतात, तर ते गांडुळांपर्यंत सोलार एनर्जी पोहोचणार नाही, तर ते ड्रॉबॅक्स होऊ शकतात.
मा माझं तेच तर म्हणणं आहे की याचा नीट अभ्यास केला पाहिजे. म्हणजे ज्याला पर्यावरणीय आघात परिणाम म्हणजे तिथल्या पर्यावरणाचं काय होतं, म्हणजे तिथल्या जीवसृष्टीवर, तिथल्या जलसृष्टीवर, तिथल्या लोकांवर, तिथल्या पशुधनावर, तिथल्या पीक रचनेवर त्याचा काय परिणाम होतो याचा सगळा अभ्यास करूनच प्रकल्प निवडला जातो. पण आता याला पर्यावरण आघात किंवा पर्यावरण ची शहानिशा न करता हे सगळं केलं जातं, हेच तर चुकीचं आहे. कारण शास्त्रशुद्ध पद्धतीने हे करणे केलं पाहिजे. हा काही राजकीय केवळ निर्णयाचा भाग नाही, हा शास्त्रशुद्ध अभ्यास आणि समजून घेण्याचा आहे. आणि लोक लोकशाहीमध्ये आणि सगळ्याच ठिकाणी लोकांवर, ज्यांच्या ज्यांच्या जमिनीवर तुम्ही करतात, जितक्या परिसरात तुम्ही करतात, ज्यांच्या नावाने करतात, ज्या कारणासाठी करतात, शेवटी हे विकासाच्या नावाने करतात. मग विकास खरोखरीच होतोय का याच्यानी यांनी, हे आपण जरा नीट लक्ष देत नाही. कारण आत्ता जेवढा प्रकल्प मोठा, हजारो कोटी रुपयाची शून्यावर शून्य चढवत राहायचं, की जसं समृद्धी महामार्ग महामार्ग एक लाख कोटी रुपयाचा, नव्वद हजार कोटी रुपयाचा प्रकल्प झाला. म्हणजे हे आणि हे सगळ्यांना आता कळून चुकलेलं आहे, लोकांनाही दिसतंय की याच्यात प्रचंड भ्रष्टाचार आहे आणि आपली सगळी राजकीय व्यवस्था आणि कंत्राटदारी व्यवस्था आणि त्याच्यातून ही गुन्हेगारी वाढलेली आहे. आता हे जी प्रकरणं जी सगळी झाली तुम्ही ज्या जिल्ह्यात म्हटला, ती सगळी प्रकरणं ही फार खरोखरीच म्हणजे चिंताजनक आहे. आणि आता विकास हा लोकांच्या मुळावर जर उठणारा असेल, निसर्गाच्या मुळावर उठणारा असेल, तर हा विकास न तुमचा तुम्हाला लखलाभ असंच लोकांनी आता या सगळ्या धोरणकर्त्यांना, राज्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे.
निश्चितच खरंच खूप गंभीर असं हे वक्तव्य आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने जो विकास करणार असेल तो पर्यावरण पूरक असला पाहिजे असंही सरांनी सांगितलं. आणि पर्यावरण राखून जे नवीन प्रकल्प येणार आहे त्याची एक आराखडा तयार केला पाहिजे. जाता जाता सरकारला काय सांगाल की येणाऱ्या प्रकल्प असेल किंवा मराठवाड्याला काय काय करता येईल?
हे पहा, कुठलाही भाग असो, एकतर तुम्ही जेव्हा एखादा प्रकल्प करता, मग तो रस्त्याचा असो, पाण्याचा असो, सिंचना सिंचनाचा असो की आणखीन कुठलं बांधकाम असो, प्रकल्प मोठे, तुम्ही पर्यावरणावर त्याचा काय परिणाम आहे, तिथल्या जमीन, पाणी, वन, कुरण, जैवविविधता याचा सगळा ता एक साकल्याने विचार केला पाहिजे, एक एकात्मिक पद्धतीने विचार केला पाहिजे. आणि मी तर मागे अनेक वेळेला म्हटलेलो आहे की आपण एकीकडे विकास होतो म्हणतो, पण दुसरीकडे सगळं निसर्ग उद्ध्वस्त होतोय. निसर्गाचा विध्वंस ही सगळ्यात मोठी चिंताजनक बा बाब आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर ती अधिक गंभीर आहे. तेव्हा निसर्ग उद्ध्वस्त करणं आणि निसर्गाचा विध्वंस साम विध्वंस न करता विकास, आणि ते शक्य आहे. म्हणजे तुम्हाला विज्ञान हे पर्याय देतं आणि हे असे लो लोकाभिमुख, म्हणजे त्याच्यामध्ये एक तर लोकांचं विस्थापन कमी झालं पाहिजे आणि लोकांना त्याच्या जे जी गुंतवणूक करतो त्याच्यातून लाभ पुरेपूर मिळाला पाहिजे. आणि आत्ता त्याचे काय दुष्परिणाम होतात, दहा वर पाच वर्षांनी दहा वर्षांनी काय दुष्परिणाम होणार हे लक्षात पाहिजे. आणि ती वीज खरोखरीच कशासाठी आपल्याला एवढी, एक मुळात असा विचार केला पाहिजे की ही किती वीज लागते आणि ती कशासाठी लागते, त्याचं फार काटेकोर नियोजन होतं. हा फक्त पुरवठा वाढवा, तसा भरमसाठ काहीतरी खतं टाकायची, पिकवायचं, मग ते काही विष असतं ते खाल्लंही जात नाही, तसं झालेलं आहे. तर विकासाचा तार एकंदर विचार न करता म्हणून सरकार, आणि मी तर मागणी केलेली होती मागे आणि त्याला लोकांना समजत नाही दुर्दैवाने. पर्यावरण म्हणजे उद्याचा प्रश्न नाही, आता ते आपल्या जीवनावर जीवनाशी निगडीत आहे. तर एक पर्यावरण महाराष्ट्रामध्ये एक पर्यावरणाचं, आणि खरं म्हणजे पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट इंग्रजी शब्द वापरतात, पण ही जी सबंध निसर्ग व्यवस्था आहे, हे इकोसिस्टीम ज्याला आपण म्हणतो, निसर्गसृष्टीची रचना जी सगळी आहे त्याच्यामध्ये सगळे त्यांना डोंगर, नद्या, जमीन, पाणी, वन, कुरण, जैवविविधता, त्या सगळ्यांचा एक नीट अभ्यास, शास्त्रशुद्ध अभ्यास करण्यासाठी पर्यावरणाचा आय आयोग, परिस्थितिकी आयोग, इकॉलॉ एन्व्हायरमेंट इकॉलॉजी कमिशन सरकारने नेमणं आवश्यक आहे, अशी मागणी मी नियोजन मंडळाचा सदस्य असल्यापासून गेली दहा वीस वर्ष करतो आहे.
पण सरकारला म्हणजे आता तुम्ही जशी मागणी केली आहे याच्यात काही म्हणजे पुढं काय झालं नेमकं, की सरकारने मागणी मान्य केली?
हे आता सरकारांचं काय झालंय, जशी मराठीमध्ये आपली एक म्हण आहे, पळपळणाऱ्या धोतर वाऱ्या, काय कळत नाही कोणाचा कोणाला पायपोस नाही, कोणीतरी येतं आणि जितका सरकार अस्थिर आणि जितकं अनेक आघाड्या बिघाड्या तितकं सकाळपासून सध्या संध्याकाळपर्यंत त्याला आपले जशी आपली मराठवाड्यात म्हण आहे, भर अब्दुल्ला गुड थैले में, जेवढं केवढं सायफन करता येईल तेवढं करा, लोक आणि पर्यावरण गेलं खड्ड्यात. अशी ही जी दुर्दैवानी स्थिती आहे ती फार गंभीर आहे आणि मुला सगळ्यांच्या मुलाबाळांना हे भोगावं लागणार आहे. आपण हे हवा दूषित करतो, पाणी दूषित करतो, अन्न दूषित आणि विषाक्त करतो, या याच्यातून सगळी रोगराई वाढते आहे. याच्यातून माणूस वेगवेगळ्या प्रकारचे आजार बळावत आहेत. याचा विचार यांनी केला पाहिजे. विकास खात नाही हो लोक, लोकांना म्हणजे एक स्वस्थ जीवन पाहिजे, ते तुम्हाला देता आलेलं नाही हे समोरच आहे. म्हणून मला विकास शब्दाची अलीकडे अर्थशास्त्राचा प्राध्यापक असून नियोजन मंडळ आणि या सगळ्या विकास शब्दाची आजकाल मला मोठी भीती वाटते, कारण विकासाच्या नावाने विनाश चालू आहे, विध्वंस चालू आहे. विकासाची आवश्यकता आहे, पण खऱ्या म्हणजे लोकांच्या गरजेची, म्हणजे लोकांचं भरण पोषण झालं पाहिजे, लोकांना च्या सर्व गरजा, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, आणि हे देता येतं निसर्गाशी, निसर्गस्नेही पद्धतीने हे देता येतं. असं नाही की निसर्गाचं वाटवं त्याच्यासाठी तुम्हाला हे करावं लागतं, निसर्ग निसर्ग हा मोडीत काढावा लागतो. निसर्गाला राखून हे करता येण्याची जी पद्धती आहे त्यालाच आपण चिरस्थायी किंवा शाश्वत विकास म्हणतो. शाश्वत विकासाची गरज आहे, कोणताही विकास नाही म्हणजे ही बर्बादी आणि लूट करणारा विकास नाही, लोक आणि जीवसृष्टीचा ला फुलवणारा विकास नाही.
निश्चितच पर्यावरणपूरक विकास सरकारने केला पाहिजे आणि लोकविकास त्यातून घडला पाहिजे. विकास कसा असावा हेही सरांनी सांगितलं. खरंच खूप धन्यवाद सर की आपण पर्यावरणाचे खूप सुंदर पद्धतीने पर्यावरण कसा असला पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलं. धन्यवाद.